नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओत तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी कुडाळाक चालले. आज कुडाळचो बाजार आहे, बघूया लक्ष्मीपूजनचा काय काय घेऊचा. आमचे गोंडे बघा किती फुलले आहेत, ते तुमका दाखवू गेले. गेल्या वेळेस एक दोन फुललेले, पण आता खूप फुलले आहेत. पूर्ण झाडाक गोंडे येले आहेत बघा. हा वास आता मस्त येते यांका. खूप फुलावर वास येता. पहिलं वास येऊक नव्हता एका गोंड्याचो. जाऊया आपण आता, आपलो वेळ झालो जाऊचो. आज सकाळी सकाळीच खूप वारा सुटला, म्हणतोय आता तोंड वगैरे सगळं फुटता, हातपाय. मग मांजूर दाखवते खेळाक बाहेर इले. कुकी जाऊया आपण, आपल्या लेट होतला बसीक जाऊ. कुडा दिलं आम्ही, आता कॉलेजला जाऊया. नंतर आपल्या फळा वगैरे घेऊची आहेत, कॉलेजला जाऊया आधी. बघू शकता यासाठी सरकारी हॉस्पिटलकडे सगळे कपड्याची वगैरे दुकानं लागतात. आपण बाजारात जाऊया, मयुराक चप्पल घेऊचा, चप्पल वगैरे घेऊया आणि घरात जाऊया, नंतर फळा घेऊया. आणि पेरू घातला. हा काय फळा घेतलंय मी, आता बाकीचा घेऊया जाऊन. यासाठी बघा चांगले चांगले कपडे लागतात आपल्याला, तिकडे जाऊचं नाही. कालच शॉपिंग करून झाली आपली. जिजामाता चौकमधून जाऊया चप्पल घेऊ का आपण वरच्या बाजारात. पिशवी मयुराक आपण सेलमधला चप्पल घेतलो शंभरवाला, जाऊन घेऊया पटपट. बघूया आपल्यासाठी पण चप्पल आणि मयूरसाठी. मयूरचं चप्पल पण माकाच घालून बघूचं पडता, माका त्याचा नंबरच माहीत नाही. शंभर वाले चप्पल घेतलंय मयुराक, आता बघूया आपण भाजी नाही तर फळा घेऊया, केळी वगैरे.
दीड किलो संत्रे. तुका किती करू आई?
एक कसं देणार?
एक वीस रुपये, तीसात दोन मोठे.
A few moments later.
तुमका डायरेक्ट संध्याकाळी भेटते मी. आई ही बघा आग वगैरे घालून घेतलं आणि आम्ही कुळीत पेरलो तर रुजान पण इलो त्यासाठी. आता यासाठी काय कोपऱ्यांका कळिंगणा घालूची आहेत पप्पा, आणि काहीतरी कळिंगणा आणि आव्हान घालूच राहुला फक्त, बाकीचं झाला कुळीत घातलं आणि बाकीची चवळी वगैरे लेट पेरतले, पाणी आहे शेळीत. हे बघा वातावरण बघा कसलं भारी दिसतं. हे बघा पपईच्या झाडावर पपई पिकला, काढूया आपण. आईक सांगूया काढूक. आई काम करता, माकाच काढूचं लागतं. अरे बापरे, शेगुला ते रावलेल्यान मध्ये.
अरे दोन पडली कच्ची. त्यात फुटाक नाही. बरा या त्या फुटाक नाही. काय फुटला? कच्ची पडली गे. ही बघा तीन पपई भेटली, छोटी दोन, पण ही खराब असत, पडला खाली. ह्या पपई उद्या पिकतला. रसाळ पपई आमची.
Two hours later.
तुमका या बसाचा टेबल वाटत असतला, पण या टेबल नाही हा. ह्यो असा आराडो म्हणजे विळी, आमच्या मालवणी भाषेत आराडो म्हणतात एका. तुमका दाखवते कसो हा तो. पप्पांनी नवीन करून आणले नाही आमच्यासाठी. हे बघा असो हा. यात तुम्ही सामान ठेवू शकता आतमध्ये आणि ह्यो बाहेर असो आणि यावर असा बसायचा आणि इथे प्लेट ठेवूक फळी आहे का खाली. कसो हा बघा आराडो आमचो, बॉक्स टाईप आराडो. ह्यो बघा असो हा, इथे वर बसायचा, इथे ताट ठेवायचा आणि ह्यो आराडो कसला कणासा बघा. ह्यो नवीन आहे का, तेल लावून ठेवचा, गंज येईल या. आणि ह्यो पट्टो असा गाडयेचो जो पाटो असता त्याचो बनवलेलो लोखंडाचो आराडो. कसं वाटतं सांगा. आतमध्ये तुम्ही सामान पण ठेवू शकताय आणि यात मुंगे वगैरे जाऊची अजिबात शक्यता नाही. कसं वाटतं सांगा. नवीन हा. हे का आता तेल लावून ठेवते मी, गंज येतं नाही तर लोखंड असल्यामुळे. तुमच्याकडं असं आराडो असा काय कमेंट करून सांगा. बघा आपण असं फोल्ड करून ठेवतलो आहे का, म्हणजे जो काही अडचण होऊची नाही आणि याचा बसाक पण वापर होतलो. आई आमची साखर ठेवते याच्यात, मुंगे जाणत नाही म्हणून. दोन उपयोगात आराडो कोणाक लागाचो नाही, आतमध्ये फोल्ड होऊन रवतलो आणि कोणाक खाली बसाचो त्रास होईत असत तेका उंचावर बसाक भेटता. आणि बघा बसाक टेबल पण होता तयार. बघा कसं वाटतं कमेंट करून सांगा.